नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे आधी तुम्हाला समजलं असेल, कारण मंडळी आत्ता कोकणात शिमगोत्सव अजून पण चालू आहे. आमची पालखी रांजणी गेली, आता डायरेक्ट पुढच्या वर्षी, आणि अजून पण पालख्या फिरतात गावोगावी. मित्रांनो, उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आमच्याकडे ना जांगलदेव फिरवले जाते. कोकणामध्ये भरपूरशा ठिकाणी फिरवले जाते जांगलदेव. काही जणांना जांगलदेव हे काय माहितीच नाही, पण कोकणात बहुतेकशा गावी जांगलदेव फिरवले जाते. आदल्या दिवशी सजावट केली जाते, पालखी सजवली जाते. म्हणजेच लहान मुलांची एक छोटीशी पालखी असते, ती प्रत्येक वाडीवाडीमध्ये असते आणि ते फिरवतात वाडीमध्ये. आमच्या वाडीमध्ये दोन पालखी आहेत, एक आमची आणि एक शाळेची ना, अशा दोन पालखी आहेत. त्या दोन्ही पण पालखी आता सजवतील, नंतर मग नाचवतील वगैरे आणि उद्या फिरवतात पालखी. आमच्याकडे आता सगळी पोरं मुंबईला गेली, त्याच्यामुळे पालखी फिरवत नाही आम्ही, पण सजवून नाचवतो वगैरे, हौस मौज करतो सगळी पोरं. तर आता सगळेजण देवात आहे. हे बघा, हे आमच्या भैरी मातेचं मंदिर वाडीतलं, आणि सगळेजण पोरं आहे ना आता पालखी सजवतात आहे. हे बघा,
एवढीशा पोरांच्यात मी केवढा वाटेल.
हे बघा उचित बाय, सगळ्यांनी पहिलं दर्शन घ्या. हे बघा,
राहुल दादा मावशी करूया का?
आणि हे देव आहेत.
आरजी
हां, पोरं बघा पालखी सजवत होते.
आरजी मावशी चालेल, होशील ना?
हां मावशी, हां एकदम जुनी पालखी आहे मित्रांनो, भरपूर वर्ष झाले पालखीला.
मावशी होशील ना? तिथं बघ, तिथं कर, तिथे
हे बघा, आणि कधीपासून आहे, आणि ही बदलायची बदलायची करून आता पुढच्या वर्षी बदलूनच टाकायचे, छोटी पालखी करायची जेणेकरून लहान पोरं तरी फिरवतील सगळे.
बदलायची बदलायची म्हणतात दरवर्षी ह्याच म्हणतात बदलायची,
हां दरवर्षी पण, हां पुढच्या वर्षी नाही, हां पुढच्या वर्षी.
पण मुहूर्त गावत नाही. हा ठीक आहे.
बघा पालखी सजवत आहे.
मुंबईकर आता इथं आल्यावरच म्हणतात
आणि पतू दरवर्षी हारावर असतो, जाली बनवतो पालखीची.
जालीवाला आहे तो.
प्रमोद पण आहे, ते ढोल ताशे आहेत तिकडं, करण बिरण. पाऱ्यादा आलाय सुट्टीवर, उद्या उद्या पहिलं परत रत्नागिरीत. उम्या चाय बनवायला गेला. दोन पालखी असतात वाडीत, तीन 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 एक अर्ध फिरत आहे.
तीन होते नाही काय नाव नाही केली,
बांधली नाही वरती सजवत.
केली बारक्या बारक्यान बंद केला ना ते.
हां तीन पालख्या. बारक्या गेला मुंबईला, पण बाकीची पोरं सजवतात. काटेबाय आपला बघा, हा पेपर संपला आता, काय इकडे तिकडे फिरतच असते गाडी घेताना. तिकडे एक आहे राखाद्याची ते एक पालखी. हा जॉब वॅकन्सी.
जॉब वॅकन्सी आहे का इथं?
आणि ही पालखी सजवणार, त्याच्यानंतर मग आम्ही नाचवणार, फिरवणार नाही यावर्षी. दोन वर्ष झाली, मी गेल्या वर्षी पण नाही फिरवली, पोरं कमी पडतात फिरवायला. आणि ही पालखी थोडी जड आहे. आता पुढच्या वर्षी आहे ना हलकी पालखी करून हलकी पालखी बनवायची, जेणेकरून लहान पोरं तरी फिरवतील. आणि उम्या चाय घेऊन आला, स्पॉन्सर आमचा. हा बघा,
दिलदार व्यक्तिमत्व
दिलदार व्यक्तिमत्व.
आपला बारवाला दाखव मी.
<laughs> हा हे बघा, चाय उम्या चाय घेऊन आलाय पोरांसाठी. आणि पालखी सजवून झाली की इथं नाचवणार पालखी मंदिराच्या बरोबर समोर. बघा हॉलिजन वगैरे लावले नाही.
असं पाठी घे, पाठी पाठी बांध तू, खाली बांध तू.
आणि रात्री इथंच झोपणार पोरं आणि उद्या पाडवा आहे.
नाही रे, कमी कर.
हे बघ
प्रमोद आहे, प्रमोद
हे वाट.
घेऊन येतं काय? आबा हा व्हिडिओ दाखव, मुंबईकर दाखव.
चला आधी सजून होते, त्याच्यानंतर मग आपण पालखी नाचवणार आहे बाहेर, दाखवेन तुम्हाला. चलो
हा
काय हे नमन करायचं आता हे सुचित गवलन होणार हो म्या. हा हा हे गवलन असेल काय?
गवलन रेडी आहे.
ए ए ए उम्या सुचितला आणि करणला सकाळी झेंडा घेऊन पाठवूया.
हा गवलन असेल? हा का गवलन का ना? दोनच केलं दाखवायचं आहे. हे बघ, या दोन गवलणी आहेत. हा बघ या दोन गवलणी. का तुला असेल ना गवलन बाबा?
ए ए ए तात्या
का मिशी नाही, मिशी बिशी कुठं आले तुला? गवलन चालेल.
ए,
नमन नमन
ए पप्पुडा
का का नमनात का नको? पतू कंस पतू कंस नाही नाही, कंसाची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यावर कंस नाही येत.
ओके आहे. कवसान नाचवणार आहे.
ए तू असेल ना, ए ए तू असेल ना गवलन?
नाही नाही मागायचं ते अर्धी मान, अर्धी मान, अर्धी मान मागायची.
नाही, करण तयार आहे, करण तयार आहे. तू सांग, तू मावशी होशील? हा दाढीवाली मावशी चालेल. हे दाढीवाली मावशी चालेल ना? दाढीवाली मावशी हा
सगळ्यांना घ्यायचं की वाटायचं?
तयार ना सगळ्यांना.
हे सगळ्यांनी उठून घ्यायचं ना.
सुचित आहे, हे आमची मेन गवलन. हे जुना कंस दाखवूया.
कोणाला कोणाला पाहिजे असेल अजून घ्या चाय.
हा जुना कंस ना परत रावण नाचवेल. चला अशीच मजा मस्ती. हा ओ हा
चापणार नाही रे,
गवलन रेडी आहे रे.
चला आधी सजवूया, त्याच्यानंतर बोलू.
गवलन रेडी आहे.
असे एक बघा नाचतोय, गवलन नाचतोय. ए मस्ती नको रे, मस्ती नको करू. पत्तू आता जालीचं काम घेतलं होतं पतून, तर जाली करतोय. जालीवाला पत्तू बाय. पालखी नाचवायला सुचितने कचरा काढतात आहे, म्हणजे हे खडे आहे ना ते बाजूला करतात आणि इथं पालखी नाचवायचं आहे. आणि जालीवाला जाली बसून घेतात आहे. हे बघा पतून काम घेतलं नव्हतं जालीचं, हे जाली बांधतात आहे, बनवतात आहे घरगुती.
मागरेटातला आहे, मागरेटातलं
अजून पूजा पण बाकी आहे, पण देवी बसवलेल्या आहेत आतमध्ये. हो
जाली जालीवाला मागरेटात ना बोलायचं नाही.
हो
जांगले मोठ्या देवाला पण नाही, जाली करायला पाचशे रुपये घालायला नको, मलाच बोलवायचं.
होय. तर हे झाल्याच्या नंतर मग इकडं सगळेजण जेवायला जातील, त्याच्यानंतर पालखी नाचवायची इथं.
कोण देतात पाचशे रुपये?
हो
हे जांगल देवा, आज सालाबादप्रमाणे गुढीपाडव्याच्या सणाला तुझी आम्ही सेवा चाकरी करतो, तुझी पालखी सजवतो. आम्हाला पालक पालन करून काही चुकवाक झाले असेल, मागचं पुढं पुढचं मागं झालं असेल तर आम्हाला माफ कर. आणि या वर्षापासून पुढल्या वर्षाचा अर्धेशी परदेशी गुराढोरात मुलामाणसात सुखाचा
सांभाळ के
चला.
गुराढोरात मुला माणसात परदेशी परदेशी या वर्षापासून पुढल्या वर्षात सुखाचा सांभाळ कर. अबे गेला.
तुम्ही थांबायचं.
हा, तर पालखी सजून झालेली आहे आता आणि सगळेजण आता जेवून आल्यावरती पालखी नाचवणार आम्ही. बघा
माझा फोन.
ते जांगलमध्ये आमचे देव आहेत वरती देवी बघा. आणि सगळेजण आता जेवायला निघालेत. जेवण आल्यावरती मग झोपा झो इथं झोपायचं इथंच आहे ना, मग नाचवून झोपणार मग नंतर.
नाही माझं.
हो.
तर मंडळी रात्रीचे अकरा वाजलेत, पालखी वगैरे नाचून झाल्याने सगळे पोरं बघा झोपलेत. हे बघा अजो, संको, तात्या आहे, इकडं सूरज आहे, करण आपला काटे, सुयोग, अभ्यास झोपला आणि शेवटला आमचा मेन गडी पत्तो आहे पालीला शवावरून. आणि आता इथेच झोपणार रात्री. आणि आता अकरा वाजलेत आणि उद्या आहे गुढीपाडवा, नवीन वर्ष, आमचं मराठी लोकांचं नवीन वर्ष गुढीपाडव्यालाच चालू होतं. आणि हा पांड्या बघा, पांड्या शुभेच्छा देतोय नवीन वर्षाच्या. ए नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय का? हा पायऱ्या जोरदार घेतो, कोण जाणार बिनावर आला असं आमच्या सोबतीला आहे रात्रभर. हा बघा सोबतीला आहे रात्रभर आमच्यासोबत, सोबत करेल आमची, कोण येईल नसल. हा बघा चला आता झोपूया, डायरेक्ट उद्या सकाळी भेटू पाडव्यासहित. आणि उद्या गुढी उभी करायची आहे आणि पालखी आपल्याला फिरवायची नाही, त्याच्यामुळे चला म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर आजी के साथ, थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.